नागपूरमध्ये वाहन चोरीचे प्रमाण वाढत असताना गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2 ने एक मोठी कारवाई केली आहे. ऑटो रिक्षा चोरी करणाऱ्या एका आरोपीला अटक करण्यात पोलिसांना यश आले आहे. या कारवाईमुळे वाहन मालकांना दिलासा मिळाला आहे. नागपूरच्या मानकापूर परिसरातून ऑटो रिक्षा चोरीची एक घटना समोर आली होती. तक्रारदार पवन मुलानी यांनी 30 ऑगस्ट रोजी रात्री आपली पिवळ्या रंगाची बजाज मॅक्सिमो ऑटो रिक्षा क्रमांक 49 AR 6606 ही घरासमोर पार्क केली होती. सकाळी पाहिले असता रिक्षा जागेवर नव्हती. त्यांनी तातडीने मानकापूर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली. अज्ञात चोरांविरुद्ध गुन्हा दाखल करून पोलिसांनी तपास सुरू केला. या गुन्ह्याचा समांतर तपास गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2 कडूनही सुरू होता. तांत्रिक तपास आणि मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे पोलिसांनी कोराडी रोडवर सापळा रचला. या सापळ्यात 26 वर्षीय निलेश राजेंद्र सोनवणे, राहणार गोधनी रोड, मानकापूर या आरोपीला चोरीच्या ऑटोसह ताब्यात घेण्यात आले. चौकशी दरम्यान त्याने रिक्षा चोरीची कबुली केली. पोलिसांनी आरोपींकडून चोरी केलेली ऑटो रिक्षा आणि एक मोबाईल फोन असा एकूण 1,60,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास सुरू आहे. गुन्हे शाखा युनिट 2च्या या कामगिरीमुळे शहरातील वाहन चोरांवर वचक बसण्यास मदत होईल.
मानकापूर पोलीस स्टेशन येथे ॲटोरिक्षा चोरीचा एक गुन्हा दाखल झाला होता, अपराध क्रमांक 420/2025. या गुन्ह्याच्या तपासाच्या अनुषंगाने युनिट 2 क्राईम ब्रँचला काही CCTV footage मिळाले होते आणि त्या CCTV फुटेजच्या आधारे युनिट 2 येथील अंमलदार महेंद्र सडमाके यांनी या आरोपीने गुन्हा केल्याबाबत खात्रीशीर माहिती दिली होती. त्यानुसार API Shri Chambare आणि त्यांच्या पथकाने या आरोपीला ताब्यात घेतले. त्याच्याकडे विचारपूस केली असता त्याच्याकडून ॲटोरिक्षा आपण हस्तगत केलेला आहे. ॲटोरिक्षा आणि आरोपी दोन्ही पण मानकापूर पोलीस स्टेशन येथे पुढील तपासकामी आम्ही ताब्यात दिलेले आहेत. हा जो आरोपी आहे याचं पूर्ण नाव निलेश राजेंद्र सोनावणे आहे. या आरोपीने याच्यावर यापूर्वीही 2 चोरीचे गुन्हे दाखल आहेत. अशी माहिती मिळाली की हा जो आरोपी आहे याने एक 7-8 महिन्यापूर्वी फिर्यादी यांच्याकडून भाडेतत्वावर रिक्षा चालवायला घेतली होती आणि 3-4 दिवस त्यांनी त्यांची रिक्षा चालवली. त्या दरम्यान त्याने त्या गाडीची जी आहे डुप्लिकेट चावी बनवून ठेवली होती आणि त्याला पैशाची आवश्यकता पडल्यामुळे त्यांनी ती चावी जी आहे त्या चावीच्या साहाय्याने रिक्षा चोरून नेली होती. यामध्ये एकूण 1,60,000 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे आणि ही जी कामगिरी आहे क्राईम ब्रांच युनिट 2 पथकाचे API Gajanan Chambare, त्याचप्रमाणे पोलीस हवालदार राजेश तिवारी, महेंद्र सडमाके, शैलेश जांभूळकर, संदीप चंगोले आणि विवेक श्रीपाद यांनी केलेली आहे.